श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्यावर थेट परिणाम घडवतात. आपण खूप मेहनत करतो, परिश्रम करतो, पण तरीही यश हे दुरावलेलं वाटतं आणि मग आपण आपल्या नशिबाला दोष देतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी दोष नशिबाचा नसतो. कधीकधी घरातील वास्तुदोषही आपली प्रगती रोखतो. vaastushastra सांगतं की जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर घरात आर्थिक अडचणी, आजारपण, भांडण आणि दरिद्रता यांचा शिरकाव होतो. पण जर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तर सुख, समृद्धी, धन, वैभव आणि सौख्य हे आपणहूनच घरात येतं. चला तर मग आज आपण ऐकूया एका अशा स्त्रीची कथा जिला वाटायचं की तिचं नशीबच वाईट आहे. पण जेव्हा तिने आपल्या घरातले वास्तुदोष दूर केले तेव्हा तिचं जीवनच बदलून गेलं. माया एक मध्यमवर्गीय परिश्रमी गृहिणी, रमेश तिचा पती छोटा व्यवसाय करणारा, शांता मावशी एक वृद्ध अनुभवी शेजारीण जी वास्तुशास्त्राची जाणकार आहे. एका छोट्याशा गावात माया आणि रमेश यांचं एक जुनं घर होतं. दोघंही खूप मेहनत करत होते, पण तरीही त्यांच्या घरात नेहमी दारिद्र्य, आजारपण आणि तणावच असायचा. मायाचं एकच म्हणणं, आपलं नशीबच वाईट आहे ग, कितीही कमावलं तरी घरात पैशाच थांबत नाही. एक दिवस तिची शेजारीण शांता मावशी तिला म्हणाली, मायाबाई, तू नशिबाला दोष देतेस, पण घरात रोज काय होतं त्याकडे पाहिलं आहेस का? तुला माहिती आहे का, वास्तुशास्त्राच्या काही गोष्टी पाळल्या नाहीत की लक्ष्मी माता घर सोडून जातात. माया विचारात पडली. मग शांता मावशीने तिला रोज करायचे पंधरा उपाय सांगितले. तिने सांगितलं, रात्री झाडू लावू नकोस, झाडूवर पाय ठेवू नका, संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लाव, घरात जुनी तुटकी भांडी ठेवू नकोस आणि पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेव. माया सुरुवातीला थोडी साशंक झाली, पण नशिबावर रडण्यापेक्षा कृती करणं तिला योग्य वाटलं. तिने घरात हळूहळू बदल करण्यास सुरुवात केली. दररोज पूजास्थळी घीचा दिवा लावायची, रात्री झोपण्यापूर्वी सर्व घरात प्रकाश ठेवायची, तुटलेली घड्याळं आणि भांडी घराबाहेर काढली, संध्याकाळी शंख वाजवायला लागली, तुळशीपाशी दिवा लावून प्रार्थना करायला लागली. हळूहळू घरात एक शांतता, प्रसन्नता आणि आनंदी वातावरण निर्माण झालं. रमेशचं छोटंसं दुकान हे चालायला लागलं. त्यांना अचानक एका मोठ्या ऑर्डरचं काम मिळालं आणि काही महिन्यातच त्यांच्या आर्थिक स्थितीत खूप सुधार झाला. मायाने आता आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे बाजूला ठेवायला सुरुवात केली. ती हसून म्हणायची, मी नाही बदलले ग, पण घरातली ऊर्जा बदलली आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपणहूनच मिळाला. या कथेतून आपण काय शिकलो?
नशीब बदलण्याची पहिली पायरी म्हणजे घरातील नकारात्मकता दूर करणं. घर पवित्र असेल, स्वच्छ असेल आणि देवीचं स्वागत होईल तर नशीबही तुमच्यासोबत चालायला लागतं. जर तुमच्याही घरात अडचणी, अडथळे आणि दारिद्र्य असेल तर नशिबावर नाही तर वास्तुशुद्धी आणि ऊर्जेवर काम करा. लक्ष्मी माता केवळ मंदिरात नसतात, त्या घरातल्या स्वच्छतेत, भक्तीत आणि सुसंस्कृत वागण्यात असतात. या कथेतून तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी या आत्मसात केल्याच असतील. चला तर मग आता आपण या शिकवणींना थोडं अधिक उलगडून पाहूया. या पारंपरिक उपायांची मूळ कारण काय आहेत आणि त्यामागचं वास्तू आणि विज्ञानाच्या दृष्टीने महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया, जे तुमचं नशीब उजळवू शकतात आणि जीवनात स्थैर्य, समृद्धी घेऊन येऊ शकतात. नंबर एक, रात्री झाडू लावू नका. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झाडू लावणं हे धनहानीचं कारण असतं. झाडूला लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. रात्री झाडू लावताना चुकून एखादी मौल्यवान वस्तू बाहेर जाऊ शकते, कारण अंधारात नीट दिसत नाही. त्यामुळे लक्ष्मी घरातून निघून जाण्याची शक्यता वाढते. झाडल्यानंतर धूळ आणि कचरा बाहेर टाकला जातो, यामुळे घरातील ऊर्जा ही बाहेर जाते. हे वास्तुदोष मानलं जातं. आता यामागचं वैज्ञानिक कारण कोणतं आहे ते पाहूया. रात्री झाडू लावताना धूळ उडते, ज्यामुळे घरातील हवा ही दूषित होते. विशेषतः लहान मुले व वृद्धांना याचा त्रास होतो. त्यामुळे रात्री झाडू लावणं हे टाळावं. नंबर दोन, घरात तुळस असावी. तुळशीचं रोप घरात असणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुळस ही लक्ष्मी मातेचं रूप समजली जाते. संध्याकाळी तुळशीपाशी गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तुळस दिवसभरात सौरप्रकाश शोषून घेते आणि संध्याकाळी ती सजीव ऊर्जेचा स्रोत बनते. आता यामागचं वैज्ञानिक कारण आहे की तुळस या वनस्पतीमध्ये ऑक्सिजन तयार करण्याची क्षमता जास्त असते. ती हवेतून विषारी वायू शोषते आणि घरात ताजेपणा आणि स्वच्छ हवा देते. त्यामुळे तुळस ही केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही उपयुक्त आहे. नंबर तीन, चप्पल घरात नको. बाहेरून आलेल्या चप्पलमुळे घरात माती, धूळ, बॅक्टेरिया आणि नकारात्मक ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार घरात शुद्धता राखणे आवश्यक आहे. दरवाजाजवळ चप्पल काढल्याने घरातले वातावरण पवित्र राहतं.
आता यामागचं वैज्ञानिक कारण आहे, बाहेरून आलेल्या पायांवर अनेक रोगजंतू असतात जे घरात पसरल्यास आजार होण्याची शक्यता वाढते. विशेषतः लहान मुलं जमिनीवर खेळत असल्यामुळे चप्पलमुळे येणारे सूक्ष्मजीव त्यांच्यासाठी घातक ठरू शकतात. नंबर चार, पूजेस्थळी रोज दिवा आणि कापूर लावा. पूजास्थळी घराच्या पूजास्थळी दररोज गाईचं तूप लावून दिवा लावणे व कापराची आरती करणे हे वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानले जाते. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि ऊर्जायुक्त राहतं. दिव्याच्या प्रकाशामुळे घरात सात्विकता येते आणि कापराच्या धुरामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आता याचं वैज्ञानिक कारण आहे की कापराचा धूर हवा शुद्ध करतो, त्यात रोगजंतू नष्ट करणारे घटक असतात. दिव्याचा उष्णतेचा प्रकाश घरात प्रकाशमानता आणि उब देतो. नियमित दिवा लावल्याने मन शांत राहतं आणि स्ट्रेस कमी होतो. नंबर पाच, कोपऱ्यातील कोळ्यांचे जाळे काढा. वास्तुशास्त्रानुसार घरातील कोपरे, विशेषतः खिडक्या आणि दरवाजांचे कोपरे स्वच्छ ठेवले पाहिजेत. तिथे कोळ्यांची जाळी असतील तर ती लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी अडथळा मानला जातो. कोपरे ही ऊर्जा साठवण्याची जागा असते आणि ते स्वच्छ असले पाहिजेत. आता यामागचं वैज्ञानिक कारण आहे, कोळ्यांची जाळे ही धूळ धरते आणि घरात ॲलर्जीसारखे त्रास निर्माण करू शकते. त्यात लपलेल्या किटाणूंमुळे संसर्ग होऊ शकतो. स्वच्छ कोपरे म्हणजे स्वच्छ ऊर्जा आणि निरोगी घर. नंबर सहा, तुळस पूर्व किंवा उत्तर दिशेला लावा. तुळशीचं रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं हे वास्तुशास्त्रात अतिशय शुभ मानलं जातं. या दिशांना सात्विक ऊर्जा भरपूर असते. पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि उत्तर ही धनकारक दिशा आहे. तुळस या दिशांना लावल्यास ती ऊर्जा वाढवते. आता याचा मागचं वास्तुशास्त्रीय कारण आहे की या दिशांतून आध्यात्मिक ऊर्जा घरात येते. तुळस त्या ऊर्जेला धारण करते. आणि यामागचं वैज्ञानिक कारण आहे की तुळशीला भरपूर सूर्यप्रकाश लागतो, जो या दिशांनी चांगला मिळतो. त्यामुळे तुळस निरोगी राहते आणि जास्त ऑक्सिजन तयार करते. त्याच्यामुळे घरातील हवा ही शुद्ध राहते. नंबर सात, पूजास्थान ईशान्य दिशेला असावं. ईशान्य दिशा ही देवतावासाची दिशा मानली गेली आहे. पूजास्थान या दिशेला असलं तर घरात शांती, श्रद्धा आणि समृद्धीचं वातावरण तयार होतं. ही दिशा ब्रह्मस्थानी ऊर्जा देते. याच्या मागचं वास्तुशास्त्रीय कारण आहे, ईशान्य दिशा ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या शक्तींचं केंद्र असून तिथे पूजास्थान ठेवल्यास घरातील सर्व दोष हे शांत होतात. आणि वैज्ञानिक कारण आहे की ईशान्य दिशेने घरात सूर्यप्रकाश पहाटेपासून मिळतो, त्यामुळे घर स्वच्छ, उबदार आणि सकारात्मक वातावरणात न्हालेलं राहतं.
नंबर आठ, जेवणानंतर खरकटी भांडे रात्रभर ठेवू नका. वास्तुशास्त्रात जेवणानंतरची भांडी लगेच धुणे अत्यंत आवश्यक मानलं जातं. भांडी रात्रभर तशीच ठेवणे म्हणजे घरात अस्वच्छता आणि दरिद्रतेचं स्वागत. अन्न ही लक्ष्मीचं रूप आहे, त्याचं अपमान केल्यास लक्ष्मी नाराज होते. आता यामागचं वैज्ञानिक कारण आहे की रात्रभर अन्न शिल्लक राहिल्यास त्यात बॅक्टेरिया आणि दुर्गंधी तयार होते, किडेही येऊ शकतात. यामुळे घरातील हवा दूषित होते आणि आजारांचं प्रमाण हे वाढतं. नंबर नऊ, मुख्य दरवाजाजवळ झाडू ठेवू नका. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घरात येणाऱ्या चांगल्या ऊर्जेचा प्रवेशद्वार असतो. त्याजवळ झाडू ठेवणं म्हणजे त्या ऊर्जेचा अडथळा निर्माण करणं होय. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक असून ते अनादराने ठेवणं म्हणजे धनहानीचं कारण. झाडू दरवाजाजवळ ठेवल्यास त्यातून धूळ उडते, किडे जमा होतात आणि हवेत प्रदूषण वाढतं. याच्यामुळे घरातील हवा व वातावरण दोन्हीही खराब होऊ शकतं. नंबर दहा, उलटी चप्पल ठेवू नका. घरात चप्पल उलटी पडलेली दिसणं हे सौंदर्य, नीटनेटकेपणा आणि ऊर्जेच्या दृष्टीने अत्यंत नकारात्मक मानलं जातं. उलटी चप्पल हे दुर्लक्ष, बेफिकीर आणि अनाग्रहीपणाचं लक्षण आहे. यामुळे घरात कलह व अशांती निर्माण होऊ शकते. तर यामागचं वैज्ञानिक कारण आहे की उलट्या चपला अडथळा बनतात, त्या ठेच लागण्याचं किंवा अडखळण्याचं कारण ठरू शकतात. त्यातून अपघात होण्याचा धोका असतो आणि मानसिक दृष्टिकोनही निष्काळजीपणे बनतो. नंबर अकरा, संध्याकाळी घरात अंधार ठेवू नका. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी घरात अंधार ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. यावेळेस देवी देवतांचा भ्रमण काळ असतो. घरात प्रकाश नसेल तर देव प्रसन्न होत नाहीत. वास्तुशास्त्रात संध्याकाळच्या वेळी दिवा लावणं, घंटा वाजवणं हे शुभ मानलं जातं. अंधार ही नकारात्मकतेची खूण मानली जाते. लक्ष्मी देवी उजेडाच्या ठिकाणी वास करते. आता याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे की अंधारामुळे मेंदूतील मेलाटोनिन वाढतो, ज्यामुळे आळस येतो, मानसिक ऊर्जा कमी होते. उजेडाने सकारात्मक हार्मोन्स सक्रिय होतात. नंबर बारा, ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवा. ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशा ही घरातील सर्वात पवित्र आणि ऊर्जा भरलेली जागा मानली जाते. येथे देवस्थान, जलतत्व किंवा खुली जागा असणे अत्यंत शुभ असते. ईशान्य कोपरा ब्रह्मस्थानाशी संबंधित आहे. तो मोकळा आणि स्वच्छ ठेवल्यास समृद्धी, बुद्धी आणि शांतता मिळते. यामागचं वैज्ञानिक कारण आहे की घरातील पूर्वेकडून येणारा नैसर्गिक प्रकाश याच दिशेने येतो.
जर तो अडवला गेला तर घरात उबदार प्रकाश येत नाही. हवेचा संचारही कमी होतो, ज्यामुळे आळस, थकवा आणि उदासीनता वाढते. नंबर तेरा, देवांचा फुलांचा हार दररोज बदला. देवांच्या मूर्तीवर घातलेला हार ताजा असावा. जुना कोमजलेला हार देवांवर ठेवणं हे अनादराचं प्रतीक आहे. तसेच हे वास्तुदोषही निर्माण करतात. मंदावलेली फुलं नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि देवता प्रसन्न राहत नाही. तर यामागचं वैज्ञानिक कारण आहे की जुनी फुलं कुजतात, त्यातून दुर्गंधी निर्माण होते आणि बॅक्टेरिया वाढतात. यामुळे घरात वास आणि हवा दूषित होऊ शकते. ताज्या फुलांनी प्रसन्नता आणि ऊर्जा वाढते. नंबर चौदा, शंख रोज वाजवा. शंख वाजवणं हे केवळ धार्मिक क्रिया नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आधारही आहे. शंखाच्या ध्वनीमुळे घरातील वातावरण पवित्र होतं. शंखाच्या नादामुळे वास्तूतील दोष दूर होतात, देवता प्रसन्न होतात आणि दुष्ट शक्ती दूर पळतात. याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे की शंख वाजवताना फुफ्फुसांची क्षमता वाढते, छातीत वायुसंचार वाढतो आणि त्याचं व्हायब्रेशन घरातील हवेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक व्हायब्रेशन हे नष्ट होतात. नंबर पंधरा, तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नका. तुटलेले आरसे, भांडी, घड्याळ, शोपीस किंवा अन्य वस्तू घरात ठेवणं हे वास्तुदोष निर्माण करतं. यामुळे समृद्धी अडते आणि दरिद्रतेला आमंत्रण मिळतं. तुटलेली वस्तू म्हणजे अपूर्णता आणि असंतुलन, जी घरात अशांती आणि आर्थिक संकट निर्माण करते. आता याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे की अशा वस्तूंमुळे घरात अडथळा होतो, ती धूळ धरतात, बॅक्टेरिया तयार करतात आणि मेंदूवर देखील अस्वस्थता निर्माण करतात. मनावर नकारात्मक परिणाम होतो. vaastushastra हे केवळ घर बांधणीसाठीच नसून आपल्या जीवनातील सुख, शांती आणि समृद्धीसाठी एक अत्यंत प्रभावी मार्गदर्शन आहे. घरात झाडू कुठे ठेवावी, तुळस कशी असावी, पूजास्थान कोणत्या दिशेला असावं आणि संध्याकाळी दिवा का लावावा, ही सारी सूक्ष्म पण प्रभावी नियम आपल्या दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करत असतात. या नियमांचं पालन केल्याने केवळ घरातील हवा, प्रकाश आणि ऊर्जा संतुलित राहत नाही, तर घरात सात्विकता, भक्ती आणि सकारात्मकता नांदते. कोपरे स्वच्छ ठेवणं, तुटलेल्या वस्तू हटवणं, अंधार टाळणं, पूजास्थळी दिवा आणि शंखध्वनी या सगळ्या गोष्टी लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी एक सुंदर आमंत्रण ठरतात. कारण लक्ष्मी देवी त्या घरात वास करतात जिथे स्वच्छता, सन्मान, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा आपण वास्तुशास्त्राचे नियम पाळतो तेव्हा फक्त घरच नव्हे तर नशीबही स्वच्छ होतं, अडचणी दूर होतात आणि आयुष्यात भरभराटीचे दरवाजे हे आपोआप उघडू लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, vaastushastra हे केवळ एक शास्त्र नाही तर ते लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाची वाट उघडणारी एक दिव्य कुंजी आहे. मित्रांनो, आज सांगितलेले हे उपाय केवळ परंपरेचा भाग नसून आपल्या मानसिक स्थिरता, आध्यात्मिक उन्नती आणि ऊर्जेच्या विज्ञानावर आधारित आहेत. या छोट्या छोट्या सवयी तुमच्या दैनंदिन जीवनात सुख, समाधान आणि समृद्धीचं द्वार हे उघडू शकतात. जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला एक प्रेमाचं लाईक द्या. कॉमेंटमध्ये जरूर लिहा जय माता लक्ष्मी. आणि हो, लक्ष्मी मातेची कृपा सतत राहावी आणि असाच आध्यात्मिक ज्ञानाचा प्रवाह सुरू राहावा यासाठी आपला Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका शुभ आध्यात्मिक संदेशासह. तोपर्यंत जय श्री कृष्णा, श्री स्वामी समर्थ.